नमस्कार, एम बी न्यूज म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे. मी मंगेश. सध्या धामणगाव विधानसभा क्षेत्रामध्ये विधानसभा निवडणुकीची लगबग सुरू झालेली आहे. लगबग सुरू झाली असता विद्यमान आमदार आहे प्रताप अडसड यांचे या ठिकाणी विरोधकांनी चक्क बॅनरसुद्धा फाडलेले आहे. आपण बघू शकतो का हे जे बॅनर आहे हे आमदार प्रताप अडसड यांचे बॅनर या कुऱ्हा रोडवर लागले असता हे चक्क बॅनर या ठिकाणी फाडलेले दिसत आहे. आमदार प्रताप अडसड येणाऱ्या वि- विधानसभा निवडणुकीमध्ये ते जसे की त्यांनी अडीच वर्षात अनेक कामं केलेले आहे. अनेक कामं केले असता विरोधक आता उलट्या पद्धतीने ताशेरे सुद्धा ओढत आहे. जसे की या ठिकाणी हे बॅनर फाडलेले आहे आणि अशा पद्धतीने हे बॅनर फाडले असता अनेक अ, विरोधक आता अ, अशा पद्धतीने या ठिकाणी अ, काम करायला सुद्धा लागलेले आहे आणि हे बॅनर चक्क कुऱ्हा रोडवर लागलेलं आहे. आपण बघू शकतो हा कुऱ्हा रोड आहे आणि ह्या कुऱ्हा रोडवर हे बॅनर लागले असता बॅनर फाडलेले आहे. नेमकं बॅनर फाडण्यामागचं काय कारण आहे, बॅनर फाडण्यामागचं काय काय कारण आहे अद्याप स्पष्ट झालेलं नाही आहे. पण या ठिकाणी हं, हे जे बॅनर आहे चक्क प्रताप अडसड विद्यमान आमदार यांचे बॅनर फाडलेले आहे का त्यांनी चक्क अडीच वर्षामध्ये भरपूर असा विकास केलेला आहे आणि तो विकास केला असता विरोधकांना ते खपून नाही राहिलं की काय असे हे बॅनर फाडल्यावरून आपल्याला दिसत आहे. तसेच हे बॅनर फाडले असता धामणगाव विधानसभा क्षेत्रामध्ये एकच या चर्चेला उधाण आलेलं आहे. नेमकं बॅनर का फाडलेले आहे? तर बघत राहा M B news. M B न्यूजला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि विविध बातम्या बघण्यासाठी W W dot M B news तीनशे पासष्ट डॉट इनवर भेट द्या. धन्यवाद.